मी आता तुम्हाला ड्राफ्ट एवढाच देईल आणि मग तुम्ही म्हणाल कमर उंचीच नाही त्याच्यामध्ये, डायरेक्ट घ्याल तर इथे टाईट होईल, मग आधीच सांगते. हां, तुमचा लेंथ प्रमाणे तुम्ही जसा पॅटर्न बदला तसं थोडंफार मेजरमेंट इकडे तिकडे होईल. आपलं मेन फोकस काय शाल कॉलर, खालचं पॅटर्न तुम्ही ज्या त्या पॅटर्न प्रमाणे चेंज करा. मापे टाकताना वरच्या बाजूला चार ते पाच इंच जागा सोडणे. एक ते दोन पूर्ण उंची प्लस एक इंच, एक ते तीन शोल्डरच्या निम्मे, तीन ते चार आर्म होल. आर्म होल सुद्धा कॉलरच्या Dress प्रमाणे घ्यायचा आहे. आपण जे मागच्या Dress ला घेतले चायना कॉलरला, स्टँड कॉलरला, त्याप्रमाणे. एक ते पाच, तीन ते चार एवढे. पाच ते सहा छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच, दोन ते सात, पाच ते सहा एवढे. एक ते आठ गळा रुंदी, मीडियम मापाला अडीच घ्यायची आहे, मोठं आलं तर पावणे तीन घ्या, छोटं आलं तर सव्वा दोन घ्या. एक ते नऊ मागील गळा पाऊण इंच, आठ ते नऊ मागील गळ्याचा आकार देणे. तीन ते दहा अर्धा इंच शोल्डर उतार, दहा ते सहा मागील मुंडा वळण देणे. हा झाला बॅक आपला. हम्म जर तुम्ही जर हे घेतलं ना ब्लेझर तर याच्यात कमर उंची येईल, हा कमर घेर येईल, मग पूर्ण उंची येईल, मग इथे सीट घेराच्या मापाप्रमाणे येईल. याच्यामध्ये फक्त कमर उंचीच आपली चौदा पर्यंत, म्हणून आपण इथे डायरेक्ट उंचीचं माप आलं, दोनच माप आली. जेव्हा तुम्ही हे लॉंग घ्याल तेव्हा तीन माप होतील. फ्रंट घ्या आता, बॅक आहे तसा पहिले आपण हा काढून घ्यायचा आहे. फ्रंट घेताना एक ते नऊ पुढील गळा सात ते नऊ इंच घ्यायचा आहे, थोडा मोठा घ्यायचा आहे, नॉर्मल गळ्यापेक्षा दोन इंच हा गळा मोठा घ्यायचा आहे तुम्हाला. तुम्ही जर पाच घेत असाल तर सात घ्या, सात घेत असाल तर नऊ घ्या. आठ ते चौदा मागील आकृतीतील एक आठ ते नऊ चे माप, दोन ते बारा दोन इंच, दोन ते सतरा पाऊण inch, three fourth zero point seven five. त्याच्यानंतर लिहा सतरा ते चौदा तिरपी रेषा मारणे. आवर्ती आपण जे चौदा घेतले ते डायरेक्ट इथून रेषा घ्यायची. सतरा ते चौदा तिरपी रेषा मारणे. चौदा ते सोळा तीन ते आठ एवढे, जेवढं शोल्डर इकडे उरलंय ते मोजून घ्यायचंय आणि इकडे घ्यायचंय. जेव्हा तुम्ही ही रेषा मारणार ना तेव्हा हा काटकोन पाहिजे नाईन्टी डिग्री. पंधरा ते सोळा, आठ ते चौदा एवढे.
सोळा पंधरा बारा आकार देणे, सतरा द्या, सतरा, सोळा पंधरा सतरा. फ्रंटमध्ये फ्रंटचा आर्मोलचा आकार द्या, याच्यात सांगितलं नाहीये, तुम्हाला वाटेल की नाहीये की काय. च्या निम्मे अंगावरील मापाप्रमाणे, तर किती आहे, पंधरा आहे, साडेसात घ्यायचं, बरोबर. आर्महोल घ्यायचा आहे ड्रेसच्या मापाप्रमाणे, चौतीसला बत्तीसला साडेसहा येतो, बरोबर, पावणे सात. ब्लेझरला थोडं जास्तच घेऊया, सात इंच. हां, थोडं लूज असतं ना. कॉलरच्या वेळेला कधी पण जास्त घ्यायचा, कमी नाही घ्यायचा, पाव इंच. छातीचा चौथा प्लस दोन, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, बरोबर. हे झालं छातीचा चौथा प्लस दोन इंच. आता ब्लेझर आहे म्हणून मी कमर उंची पण टाकणार आहे. चौदा इंच कमर उंची आहे, कमर तीस आहे, साडेसात, साडेआठ, साडेनऊ, बरोबर, दोन प्लस. आणि इथे हिप राऊंड प्लस दीड किंवा दोन, हिप राऊंड चाळीस आहे, साडे अकरा घेते, बरोबर, दीड प्लस. समजली एवढी माप?
हे ब्लेझर असल्यामुळे मॅडम फिटिंग घेतलं.
हां,
जर नसेल घेतलं तर आपल्या कमरेपर्यंत होणार.
तर तुम्ही हां तुम्ही जॉब कसा बनवणार आहे त्याप्रमाणे मेजरमेंट घ्या खालचे. हां, तुम्ही शाल कॉलर कशात वापरणार आहे? फ्रॉकमध्ये, फ्रॉक Style योग करताय का ब्लाऊज करताय का ब्लेझर करताय का हा असं जॅकेट टाईप, श्रग टाईप, असं काय पण जे पण करणार त्याच्या त्या त्याप्रमाणे ही मापं बदलतील. हां, साडेतीन, इथे पाऊण इंच आतमध्ये घ्यायचे. हे सगळे कॉलरच्या ड्रेसप्रमाणे मापं टाकायचे. इथं साधारण दीड इंच फिटिंगचे पाहिजे आणि हा एक इंच आपला बाहेर जातोय, मग आपण थोडासा हा असा आकार देणार आहे. समजलं? ह्या एकवरच गेलं पाहिजे असं जरुरी नाही, आपला आकार मॅच झाला पाहिजे, बरोबर. नंतर हा इथे शोल्डर उतार आहे अर्धा इंच, गळा रुंदी आहे अडीच इंच, मागचा गळा आहे पाऊण इंच, हे पाऊण इंच, हे अर्धा इंच, हा झाला बॅक. हम्म, समजतोय? इथे थोडंसं अर्धा इंच आकार घ्यायचा किंचितसा मध्यापर्यंत दोन्ही भागामध्ये. हा, करू कट. आता आपण ह्याच्यावरती फ्रंट घेऊया. इकडे आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचंय बरोबर ना, आणि वरती पण एक्स्ट्रा लागणार आहे. बॅक आपण आहे तसा काढून घेतोय बरोबर. आता फ्रंटमध्ये काय करायचंय आपल्याला, पुढचा गळ्याचं मेजरमेंट घ्यायचंय नऊ इंच, इथे घ्यायचंय दोन इंच बरोबर, इथून घ्यायचंय पाऊण इंच, इथून घ्यायचंय आपल्याला हे गळ्याचं मेजरमेंट मोजून घ्यायचंय, साडेतीन येते बरोबर, तर चार घ्यायचंय. चार घेताना हा अशी लाईन टाकायची ही रेषा. हां, पाऊण इंचाला जोडायची बरोबर. हे जे अंतर इथे उरलं पावणे पाच इंच आहे. हा, इकडे पावणे पाच घ्यायचं हे, ह्या लाईनलाही काटकोन झाला पाहिजे हा. हा स्ट्रेट चार इंच असं कळेल याच्यावरून. ही जी रेषा आहे ना, ही जेव्हा सरळ आहे ना इथे तेव्हा ही सरळ असते बरोबर ना. ही ही जी पॉइंट आहे हा याच्यावरचा इंचचा, ह्या लाईनला इक्वल घ्यायचा, मॅच करायचा आणि मग ही लाईन आली बरोबर सरळ. आता सरळ येते. हम्म, कळलं? आता हे इथे जेवढं आहे चार इंच, चार इंच होतो ना, चार इंच इथे पण घ्यायचे सरळ.
बरोबर. आणि ते आपल्याला इथे जोडायचं आहे, बरोबर ना. तुमचा जॉब जसा आहे तसं जोडायचं हे सांगितलं मी तुम्हाला. हे झालं शाल कॉलरच. आता ह्याच्यावरती आपण फ्रंट आर्महोल नाही टाकलेला, बरोबर ना. फ्रंट आर्महोल काढून घेऊ. हे साडेतीन आहे, इथे पाऊण इंच घ्यायचं, एक इंच घ्यायचं, बरोबर. पुढचा आर्महोल बघा, फ्रंट बघून घ्या.
नाही, हे साडेतीन घेतलं ना, तर मग हे
हो, हे चार घेतला.
चार घेतलं म्हणजे अर्धा इंच वाढवायचं ना?
हम्म हो, हेच म्हणजे दोन्ही बाजूचं असं मॅच होऊन कॉलर तयार होते. हे जे वरती घेतलं ना आपण, हे जोडलं जातं दोन्ही बाजूचं. आणि ही बॅक साईड आहे कॉलरची ही, आणि पुढे येते ही पुढची बाकीची. हम्म आणि फोल्ड होते म्हणून ही मोठी आहे, इकडे फोल्ड होते अर्धी.
म्हणजे अर्धा इंच उतार नाही घ्यायचं का मॅडम?
घेतलं ना बॅकमध्ये, बॅक सही काय तोच इथे मॅच याला शिव केलं ना.
बॅकमध्येच घेतलं.
बॅक आहे तसं काढलेलं आहे, याला घेतलंच आहे ना ऑलरेडी. हे काय असं. हां, समजलंय कोणाला काही शंका आहे का? करायचं Cutting? कोणीतरी चांगली सीझर आणा ना खालून. ही सी सीझर आहे ना, ज्या कपड्यावर चालते त्या कपड्यावर नाही चालणार, ब्रोकेडवर. लांबी वीस आहे, एकवीस घेऊया. हां, साडे एकवीस करते. छातीचा चौथा भाग, बाही लांबी वीस प्लस दीड, चौथा भाग घ्यायचा आहे छातीचा. इथे साडेतीन बगल उतार घ्यायचा आहे. फुल स्लीव्ज आहे म्हणून साडेतीन घेतलं, नाही तर तीनच येतो.
सगळ्यांना तीनच घ्यायचं.
नाही नाही, छत्तीसच्या पुढे साडेतीन आहे, पण हे माझं जरी चौतीस माप आहे तरी मी फुल स्लीव्ज आहे म्हणून साडेतीन घेतलं. समजलं? थोडासा हा फ्रंटचा आकार पण द्यायचा आहे. हम्म स्लीव्ज राऊंड आठ, दीड, साडेपाच, आठ आणि दीड साडेपाच घेतले आणि हे जोडायचे. समजलं? साधी बाहीचे ही सगळ्यांना येते. मेन फॅब्रिकवरती Cutting करणार आहे आपण. सोपं आहे, अवघड नाही आहे काय. घे याचा फोटो.